राजकारणात खूप कमी लोक असतात ज्यांना कोणीही विकत घेऊ शकत नाही. विजू औटीला विकत घेणारा माणूस या धर्तीवर अजून जन्माला यायचा आहे. हे शब्द आमचे नाहीत, हे शब्द आहेत भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पारनेरमध्ये महायुतीची सभा झाली. त्या सभेत सुजय विखेंनी ही स्तुती सुमनं माजी नगराध्यक्ष विजू औटींवर उधळली होती. सध्या विजू औटी मोठ्या जोमात दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूने त्यांचे विरोधक खासदार निलेश लंकेही सध्या गायब दिसत आहेत. त्यामुळे समाज माध्यमांवर अशा चर्चा सुरू आहेत की विजय औटींनी निलेश लंकेंचं मार्केट खाल्लंय. पण खरंच असं आहे का? विजू औटींनी खरंच निलेश लंकेंचं मार्केट खाल्लंय का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. 2018 साली nilesh lanke हे पारनेर तालुक्यातील शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. मात्र त्यावेळी शिवसेनेकडून पारनेरचे आमदार असलेल्या विजय भास्कर औटींशी त्यांचे वाद उफाळत होते. विजय भास्कर औटी हे निलेश लंकेंचे पंख छाटायचे काम करत होते. एकदा उद्धव ठाकरेंची पारनेर तालुक्यात सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र तालुका प्रमुख असूनही त्या सभेपासून निलेश लंकेंना दूर ठेवण्यात आलेलं. त्यामुळे nilesh lanke आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंसमोरच मंचावर राडा घातला. तसंच ठाकरेंची गाडी अडवण्याचा देखील प्रयत्न केला होता. त्यावेळी लंकेंसोबत आघाडीवर होते ते त्यांचे विश्वासू कार्यकर्ते विजू सदाशिव औटी. पुढच्या काळात nilesh lanke आमदार झाल्यावर विजू औटींना नगराध्यक्ष करण्यात आलं. याच दरम्यान विजू औटींनी आपल्या हातावर निलेश लंकेंचा टॅटू देखील काढला होता. पण नंतरच्या काळात दोघांमध्ये वादाला सुरुवात झाली. पुढे nilesh lanke अजित पवारांकडून शरद पवारांकडे परतले, तर विजू औटी अजित पवारांकडेच राहिले. त्यांनी लोकसभेत सुजय विखे पाटलांना मदत केली. पुढे विधानसभेत विजू औटींना अजित पवार आपल्याला तिकीट देतील अशी अपेक्षा होती, मात्र त्यांना तिकीट काही मिळालं नाही. त्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला. मात्र शेवटच्या दिवशी त्यांनी अजित पवारांचे उमेदवार काशीनाथ दातेंना पाठिंबा दिला. त्यानंतर जेव्हा निकाल लागला तेव्हा राणी लंकेंचा जवळपास 2500 मतांनी पराभव झाला होता, तर अजित पवारांचे उमेदवार काशीनाथ दाते विजयी झाले होते. तेव्हा विजू औटींचं देखील मोठं कौतुक करण्यात आलेलं. आता सध्या पाहिलं तर विजू औटी मोठ्या जोमात दिसतात, तर त्यांनी निलेश लंकेंचं मार्केट खाल्लंय अशी ही चर्चा होती. आता ही चर्चा होण्याची तीन कारणं समोर येत आहेत. पहिलं कारण म्हणजे त्यांना अजित पवारांचा असलेला पाठिंबा. पारनेरच्या शेवटच्या सभेत जेव्हा विजू औटींनी माघार घेऊन काशीनाथ दातेंना पाठिंबा दिलेला तेव्हा अजितदादा त्यांना म्हणाले, विजू बेटा, तुला काय त्रास झालाय मला माहिती आहे, तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आता अजित पवारांसारखा एखादा व्यक्ती जर मागे असेल तर पारनेरमध्ये विजू औटींची हवा तर होणारच.
दुसरं कारण निलेश लंकेंच्या पत्नीचा पराभव. लोकसभा निवडणुकीनंतर खासदार झाल्यावर nilesh lanke हे मोठ्या जोमात होते. त्यांच्या भाषणातूनही त्यांच्यात अति आत्मविश्वास असल्याचं जाणवत होतं. मात्र आता विधानसभेत त्यांच्या पत्नीचा पराभव झाल्यापासून ते शांत झालेत. त्यामुळे ही बाब ओळखून विजू औटी सध्या मार्केट गाजवतात. तिसरं कारण विखे पाटलांचा पाठिंबा. लोकसभेनंतर विखे संपले असं वाटत होतं, पण विखेंनी जिल्ह्यात 80च्या स्ट्राईक रेटनं महायुतीच्या 12 पैकी 10 जागा जिंकून दाखवल्यात. त्यामुळे विखे अजूनही संपलेले नाहीत हे सिद्ध झालंय. अशात सुजय विखेंनी विजू औटींचं कौतुक करून त्यांना आपलं पाठबळ असल्याचं दाखवलंय. आणि नगर जिल्ह्यात ज्यांना विखेंचं पाठबळ त्याच्यात मनगटात बळ हे काही नवं नाहीये. तर या तीन कारणांमुळे असं दिसतंय की विजू औटी फक्त मार्केट गाजवत नाहीयेत, तर त्यांनी निलेश लंकेंचं मार्केट खायला सुरुवात केली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.